लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मालेगाव शहरात ताजिया बसवून केला मातम, मोहरम निमित्त लंगर व छबील करण्यात आले वाटप. nashik जिल्ह्यातील मालेगाव शहरात मोहरम निमित्त ताजिया बसवून लंगर भंडारा व छबील सरबत वाटप करून मातम आयोजित करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की मालेगाव शहरात इस्लामी कालगणनेतील पहिला महिना म्हणजे मोहरम. या महिन्यात पैगंबर हजरत मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांच्या हुतात्म्याच्या स्मरणार्थ नऊ, दहा व अकरा मोहरम रोजी शोक करत मातम करण्यात येतो, तर कुठे लंगर भंडारा करून अन्न व सरबत वाटप करण्यात येते. इस्लाम धर्माच्या मान्यतेनुसार सुमारे चौदाशे वर्षापूर्वी आशुराच्या दिवशी इराकमधील करबलाच्या युद्धात यजीद याने इमाम हुसेन व त्यांच्या साथीदार महिला, लहान मुले या तीन दिवस विना पाण्याचे ठेवून शहीद करण्यात आले होते. या महिन्यात हजरत इमाम हुसेन शहीद झाले होते. म्हणून काही लोक ज्या वेदना इमाम हुसेन यांना सहन कराव्या लागल्या त्याची जाणीव स्वतःला देखील व्हावी यासाठी स्वतःला जखमी करून घेतात व दुखवटा साजरा करतात. त्यांच्या कबरीच्या सारखे प्रतिमा म्हणजे तसेच घुमटाकार ताजिये तयार करून काळे कपडे परिधान करून मिरवणूक काढतात. तर काही लोक शहीद होणे ही गौरवाची बाब आहे म्हणून दुखवटा करू नये असे त्यांचे म्हणणे आहे. इमाम हुसेन विना पाण्याचे शहीद झाले म्हणून अन्न पाणी सरबताचे वाटप करण्यात येतं. म्हणून nashik जिल्ह्यातील मालेगाव शहरात हे दोन्ही विचाराचे लोक आपापल्या परीने मोहरम सणानिमित्त आशुरा साजरा करतात. मालेगाव शहरात चांदीचे व सोन्याचे तसेच बुरख्याचे ताजिये अनेक वर्षापासून परंपरेनुसार बसवण्यात आले होते व मोहरम महिन्याच्या अकरा तारखेला शहरातील करबलाच्या मैदानावर नेऊन थंड करून पुरून मातम शोक करण्यात येतो. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.